नमस्कार, डॉक्टर विल्सन कर्करोग उपचार सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मी सारिका आणि मी आज एका अशा विषयावर तुमच्याशी बोलणार आहे जो ऐकायला जरा जड वाटतो, पण समजून घेतला तर खरंच खूप उपयोगी ठरतो. आपलं हे चॅनल खास कॅन्सरविषयी, म्हणजे केवळ भीती पसरवायला नाही तर ज्ञान आणि आशा पसरवण्यासाठी आहे, ज्यामुळे कुठलाच कॅन्सर पेशंट हा आजार म्हणजे जीवनाचा शेवट असा विचार सतावणार नाही. तर आज आपण बोलणार आहोत इम्युनोथेरपीविषयी. कॅन्सर म्हणजे शरीरात अनियंत्रित वाढणाऱ्या पेशींचा त्रास. पारंपरिक उपचारांमध्ये सर्जरी, किमोथेरपी आणि रेडिएशन थेरपीसारख्या पद्धती वापरल्या जातात. पण आज आपण जी गोष्ट समजून घेणार आहोत ती आहे थोडी वेगळी, इम्युनोथेरपी. ही पद्धत म्हणजे आपल्या शरीरातल्या नैसर्गिक रोगप्रतिकारक शक्तीचा उपयोग करून कॅन्सरशी लढणं. म्हणजे काय, तर आपल्या शरीरातील ताकद वाढवून कॅन्सरवर मात करायची. हे ऐकायला जरा जादूसारखं वाटेल, पण विज्ञानात ही पद्धत आता मोठ्या प्रमाणावर यशस्वी ठरत आहे. साधारणपणे आपल्या शरीरात एक इम्युन सिस्टीम असते, म्हणजेच रोगप्रतिकारक यंत्रणा, जी आपल्याला सर्दी, ताप, इन्फेक्शनपासून वाचवते. पण कॅन्सर पेशी या आपल्या शरीराच्या आपल्या पेशीसारख्या वागतात, त्यामुळे इम्युन सिस्टीम त्यांना ओळखू शकत नाही आणि त्यांच्यावर हल्ला करत नाही. मग काय होतं, तर कॅन्सर पेशी वाढत जातात आणि रोग पसरतो. पण इम्युनोथेरपीमध्ये हीच रोगप्रतिकारक शक्ती सज्ज आणि जागृत केली जाते, अशी की ती कॅन्सर पेशींना ओळखू लागते आणि त्यांच्यावर थेट हल्ला करते. आता एक गोष्ट आपण नीट समजून घेतली पाहिजे की इम्युनोथेरपी ही कशी काम करते. ते आपल्या शरीराच्या रोगप्रतिकारक प्रणालीवर अवलंबून असतं. म्हणजेच आपल्या अंगात जी नैसर्गिक सुरक्षा यंत्रणा असते त्याचं बळ वापरून कॅन्सरशी लढा दिला जातो. आपल्या शरीरात अनेक प्रकारच्या पेशी असतात ज्या आपल्याला रोगांपासून वाचवतात. उदाहरणार्थ बी सेल्स आणि टी सेल्स हे दोन महत्त्वाचे घटक. बी सेल्स अँटीबॉडीज तयार करतात, म्हणजेच जे बाहेरून आलेल्या संसर्गावर हल्ला करतात. टी सेल्स मात्र थोडं पुढे जाऊन काम करतात, ज्या अशा पेशींना शोधतात आणि नष्ट करतात ज्या आतूनच त्रासदायक झालेल्या असतात, जसं की कॅन्सर पेशी. याशिवाय शरीरात ग्रॅन्युलोसाइट्स आणि डेंड्रिटिक पेशी देखील असतात, ज्या एकत्र येऊन आपल्या इम्युन सिस्टमला मजबूत करतात. इम्युनोथेरपीमध्ये जे औषधं दिली जातात ती या सगळ्या पेशींना अधिक सक्रिय करतात. यामुळे शरीरात जास्त रोगप्रतिकारक प्रथिने तयार होतात आणि त्या प्रथिनांच्या मदतीने कॅन्सर पेशींवर अधिक ताकदीने हल्ला होतो. आता तुम्ही म्हणाल की इम्युनोथेरपी म्हणजे एकच उपचार पद्धती असेल का? तर नाही. इम्युनोथेरपीचे अनेक प्रकार आहेत जे कॅन्सरच्या प्रकारानुसार ठरवले जातात. उदाहरणार्थ कॅन्सर लसी. आज काही प्रकारच्या कॅन्सरसाठी लसी उपलब्ध आहेत.
महिलांमध्ये गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरपासून वाचवण्यासाठी एच पी व्ही लस, पुरुषांमध्ये प्रोस्टेट कॅन्सरसाठी लस आणि हेपॅटायटिस बी लसीने यकृताचा कॅन्सर टाळण्याचा प्रयत्न केला जातो. एक अजून महत्त्वाची पद्धत म्हणजे दत्तक सेल थेरपी. यात डॉक्टर तुमच्या शरीरातील रोगप्रतिकारक पेशी बाहेर काढतात, त्यांची पुनर्रचना करतात आणि मग पुन्हा शरीरात परत सोडतात. अशा प्रकारे त्या पेशींना कॅन्सर पेशींना अधिक चपळतेने ओळखू लागतात आणि नष्ट करतात. इम्युनोमोडुलेटर्स नावाची औषधंसुद्धा वापरली जातात. यामध्ये interferon, checkpoint inhibitors, cytokines, interleukins अशा पदार्थांचा समावेश असतो. या सगळ्यांचा उद्देश एकच, रोगप्रतिकारक यंत्रणेला कॅन्सर पेशी स्पष्टपणे ओळखण्याची आणि त्यांच्यावर अचूक हल्ला करण्याची क्षमता देणं. साधारणतः ही इम्युनोथेरपी रुग्णांना बाह्य रुग्ण विभागामध्ये आउटपेशंट बेसिस दिली जाते. इंट्रोवेनस इन्फ्युजनद्वारे म्हणजेच थेट शिरेमधून औषधं दिलं जातं. काहींना दररोज, काहींना आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून एकदा. हे सगळं डॉक्टर तुमच्या कॅन्सरच्या टप्प्यानुसार ठरवतात. उपचारानंतर थोडा वेळ विश्रांती घेणं आवश्यक असतं, जेणेकरून शरीर पुन्हा नवीन निरोगी पेशी तयार करू शकेल. प्रत्येक रुग्णाचा कॅन्सर वेगळा, शरीराची प्रतिक्रिया वेगळी, त्यामुळे इम्युनोथेरपीची कालावधी आणि प्रकार हे वैयक्तिक पद्धतीनं डॉक्टर ठरवतात. इम्युनोथेरपीचं खास वैशिष्ट्य म्हणजे तिचे साईड इफेक्ट्स तुलनेने कमी असतात. काही रुग्णांना सुरुवातीला थकवा, ताप, अंग दुखणं अशा सौम्य लक्षणांचा अनुभव येतो, पण किमोथेरपीसारख्या थेट पेशींवर परिणाम करणाऱ्या पद्धतींपेक्षा ही बरीच सौम्य असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही विशिष्ट प्रकारच्या कॅन्सरसाठी, जसं की blood cancer, lungs cancer, skin cancer, immunotherapy खूपच प्रभावी ठरत आहे. शिवाय जर इतर उपचार फारसे यशस्वी ठरत नसतील किंवा कॅन्सर पुन्हा परत येण्याची शक्यता असेल तर डॉक्टर इम्युनोथेरपी सुचवतात. अर्थातच प्रत्येक रुग्णाच्या कॅन्सरचा प्रकार, टप्पा, वय आणि शरीराची प्रतिकारशक्ती ही वेगळी असते, त्यामुळे कुणाला इम्युनोथेरपी द्यायची हे डॉक्टर ठरवतात. पण एक गोष्ट मात्र नक्की हा, कॅन्सरच्या लढाईत ही एक महत्त्वाची नवी आशा ठरत आहे. आज भारतातही अनेक कॅन्सर हॉस्पिटल इम्युनोथेरपी उपलब्ध आहे. काही औषधं थोडी महाग असली तरी सरकारच्या योजनेतून किंवा एन जी ओच्या मदतीतून हे उपचार आता हळूहळू सर्वसामान्यांपर्यंत पोहोचत आहेत. म्हणूनच कॅन्सर झाला की हताश होण्याचं काही कारण नाही. आज विज्ञान इतकं प्रगत झालंय की इम्युनोथेरपीसारखी उपचार पद्धती आशेचा नवा किरण घेऊन आली आहे. शरीराची ताकद शरीरालाच उपयोगी पडावी हे खरं विज्ञान आहे. चला तर मग अशाच माहितीपूर्ण आणि दिलासा देणाऱ्या गोष्टींसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्याकडे कधी अशा उपचारांची गरज भासली तर घाबरू नका, माहिती घ्या, निर्णय ठाम घ्या आणि विश्वास ठेवा. मी लवकरच पुन्हा भेटते एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या जवळच्यांची काळजी घ्या. धन्यवाद.